हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. उन्हाळ्याच्या दिवसात सुरुवात झाली आहे. आता जेवण म्हटलं की खूप कंटाळा येतो, जेवू वाटत नाही. दररोज तीच भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो. तर तुम्ही आज काहीतरी जेवणासोबत तोंडी लावण्याचं चटपटीत पाहिजे असेल तर आज पाहूया आपण माझ्या पद्धतीने मिरचीचा आणि खोबऱ्याचा ठेचा. खूप मस्त लागतो, अगदी चटपटीत तोंडाची चव वाढवणारा हा ठेचा आहे. पहा, यासाठी मी ओली मिरची घेतलेली आहे, थोडी सपकवाली आहे, जास्त तिखट नाही आहे. आणि सुक्या खोबऱ्याचे तुकडे घेतले, कोथिंबीर घेतली आणि लसूण घेतलं आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढई छान गरम झाली आहे. आता यामध्ये थोडंसं तेल ॲड करूया आणि छान अशा मिरच्या भाजून घेऊया आपण. आपण तेलावर मिरच्या ॲड केलेल्या आहेत, त्याचबरोबर खोबरं ॲड करूया. मस्त हा खमंग असा ठेचा तयार होतो, खूप मस्त लागतो. आणि मी तुम्ही त्याच पद्धतीने करता, परंतु आज एका नवीन पद्धतीने आणि घरातल्या सगळ्यांना आवडेल असा हा मस्त ठेचा तयार होतो. पहा, मिरची, लसूण, मिरची सॉरी खोबरं, मिरची छान अशी भाजून झालेल्या पाहू शकता. मस्त अगदी छान भाजलेले आहे. आता यामध्ये लसूण ॲड करूया आणि गॅस बंद करून घेऊया. हा लसूण पण मिरची बरोबर खोबऱ्याबरोबर मिनिटभर आपण छान परतून घेऊया. हा मस्त छान खोबरं मिरची छान भाजून झालेली आहे, पाहू शकता. चला तर काढून घेऊया. पहा, मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता आपण मिरची भाजून घेतली आहे, ॲड करूया. पहा, मिरची ॲड केली आहे, मिरची आणि खोबरं आणि लसूण. आता कोथिंबीर थोडीशी आणि चवीप्रमाणे मीठ. मस्त चटपटीत ठेचा बनवायचा आपल्याला, म्हणून थोडंसं जिरं, एक अर्धा चम्मच एवढं जिरं आणि थोडंसं तेल आणि अर्धा लिंबाचा रस पिळायचा आणि छान हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता हे छान फिरवून घेऊया मिक्सरला. पहा, छान असा मिक्सरला आपण फिरवून घेतला आहे ठेचा, पाहू शकता मस्त झालेला आहे आणि एकदम चटपटीत हा ठेचा तयार होतो. पहा, मस्त अगदी छान खोबऱ्यामुळे आणि लसणामुळे खूप टेस्टी हा ठेचा बनतो. पहा, कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.